त्यांनाच जर सुरक्षेची गरज वाटायला लागली तर याच्यासारखं वाईट काहीच नाहीये. निश्चित गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना मी आज उद्याच्याला गेल्यानंतर
अहो खुशाल भाऊ, पटकन धरा ना.
अरे यार,
भेटतो.
थांबा ना 2 मिनिटं.
त्याचा बाईट चालू आहे ना.
तुम्ही हां.
हे शांतता झालं का?
आता सध्या आमदार
परत एकदा घेऊया.
हां, तो नको, तो नको.
अपात्रतेचा मुद्दा सुरू आहे. 2 दिवसामध्ये निर्णय होईल असं चर्चा आहे.
मी आता एक चांगला यांनी चांगला एक मुद्दा मला विचारलाय, त्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो का जर महिला पोलीस अधिकाऱ्यांवर किंवा पोलीस लोकांवर जर अशा अत्याचाराच्या घटना होत असतील तर ते अतिशय निंदनीय बाब आहे. का ज्यांच्याकडे आपण सुरक्षेची अपेक्षा करतो त्यांचीच सुरक्षा जर धोक्यात आली असेल तर मग याला म्हणजे अर्थच राहिलेला नाही. म्हणून आत्ता गेल्या गेल्या मी मुख्यमंत्र्यांना त्या बाबतीत सूचना.
झिरवाळ साहेब अपेक्षित आहे. आपण त्या प्रमुख पदावर होता, तुमच्याकडे.
इसाक भाई, इधर आओ. इसाक भाई, ओ इसाक भाई, इधर आओ. अरे दादा.
अरे बाबा, आता त्याचा माझा काही संबंध येतो?
तुम्ही एकदम ठाम
मागच्या
नाही
होतात तुमच्या
प्रकरणामध्ये
नाही, ठाम होतो पण तेव्हा होतो, आता मी तिथं नाही, मी त्याच्यावर बोलणार नाही.
सगळ्यामध्ये.
धन्यवाद.
काय निकाल संदर्भामध्ये अर्ज करण्यात आला, तो अर्जच खोटा आहे किंवा बनावट सह्या आहे, त्या संबंधित महिलांनीच ते नाकारलेलं आहे.
खाली करा थोडं, खाली करा. कसलं पण?
ते मोटार वाहनच्या संदर्भामध्ये ज्या महिलांनी तक्रार केला.
नाही, तुम्ही एका बाजूने त्यांनी वेगळं विचारलंय, तुम्ही वेगळं विचारताय. विचारताना एकच विचारा ना काहीतरी सुटसुटीत.
बर. 10.